आज होळी आहे. या रात्री होळी रचून तिचे दहन केले जाते. तत्पूर्वी तिची पूजा देखील केली जाते. अग्नीची ताकद लक्षात घेता आपल्याला दुष्ट प्रवृत्ती, विचार, सवयी नष्ट व्हाव्यात म्हणून होळीला नारळ अर्पण करून मनातील विकारांची आहुती दिली जाते. ही पूजा वर्षातून एकदा सार्वजनिक स्वरूपात केली जाते. तर त्याचेच छोटी स्वरूप म्हणजे अग्निहोत्र दर महिन्याला घरात पूजन केले जाते. तर होळीनिमित्त आपण ही घरात अग्निहोत्र केले पाहिजे असे शास्त्र सांगते. सुखदुःख, नफा तोटा प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतो, पण कधीकधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडत नाही. तर अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांचा अवलंब करायला लागतो. आपल्यावरती कर्जाचा भार असेल किंवा आर्थिक अडचणी असतील तर त्यातून मार्ग काढायला या तोडग्यांचा उपयोग आपण करू शकतो. त्यामुळे आज होळिका दहनाच्या रात्री आपल्याला एक पिठाचा दिवा लावून होलिका दहनात तो अर्पण करायचा आहे. त्यामुळे कर्जाचे ओझे आपल्यावरील लवकर उतरते. याशिवाय हा उपाय जीवनातील आर्थिक अडथळे देखील दूर करतो. या उपायाने शुभ कार्यात येणारे अडथळे देखील दूर होतात आणि आर्थिक संकटात आपण सापडलेल्या लोकांसाठी हा उपाय खूप प्रभावी ठरतो. तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला पिठाचा दिवा बनवायचा आहे. हा पिठाचा दिवा पंचमुखी असेल तर चांगलं, किंवा पाच दिवे कणकेचे बनवून तेही तुम्ही होळीमध्ये अर्पण करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला राईचे तेल घालायचे आहे. तर आपण इथे पहा, एका प्लेटमध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे आणि या पिठाचा आपल्याला पंचमुखी दिवा बनवायचा आहे किंवा याचेच आपण पाच दिवेही बनवू शकतो. त्याच्यामध्ये थोडे काळे तीळ घालायचे आहेत, थोडे कुंकू आणि अक्षदा टाकायचे आहेत आणि यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून होलिका दहनाच्या अग्नीत अर्पण करायचा आहे. आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्जाचे ओझे दूर व्हावे यासाठी आपल्याला आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडावेत अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. दिवा अर्पण करून प्रार्थना झाल्यावरती मागे वळून पाहू नये, घरी जायचं आहे. त्यानंतर आपल्याला हातपाय धुवायचे आहेत. होळीपासून सुरू केलेला हा उपाय सातत्याने आपल्याला सुरू ठेवायचा आहे आणि दर अमावस्येला कणकेचा दिवा लावून आपल्याला आड रस्त्याला ठेवला तरी देखील चालू शकतं आणि त्यामुळे सुद्धा आर्थिक अडचणी दूर होतात. वर्षभर आपण होळीच्या सणाची वाट पाहत असतो. holika dahan हा दिवस तंत्र, मंत्र आणि विशेष उपायांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. जर तुम्हाला धनसंपत्तीची प्राप्ती आणि आर्थिक समस्या दूर करायच्या असतील तर बरेचसे उपाय तुम्ही या दिवशी करू शकता. या उपायांमुळे पैशाची समस्या दूर होऊन लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव राहू शकते. या दिवशी आपल्याला कुबेर आणि लक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा उपाय आर्थिक समृद्धीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. आपल्याला या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती हळद कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावरती हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढा आणि त्यावरती आपल्याला अक्षदा व्हायच्या आहेत. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही आणि लक्ष्मीची कृपा राहते. हे उपाय श्रद्धेने केल्यास आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि धनलाभ देखील होईल. होलिका दहनाच्या रात्री हा आपल्याला पिठाचा दिवा बनवून होलिका दहनात तो अर्पण करायचा आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला राईचे तेल घालायचं आहे, थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत, थोडंसं कुंकू आणि अक्षदा टाकायच्या आहेत आणि यानंतर हा दिवा होलिका दहनाच्या अग्नीत आपल्याला अर्पण करायचा आहे. होलिका दहन हे वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा करण्यात येतो. होलिका दहनाच्या वेळी अग्नीत अनेक गोष्टी अर्पण करायची परंपरा आहे. होलिका दहनाच्या वेळी महाराष्ट्रात पुरणपोळीच्या नैवेद्यासह नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. खरं तर हिंदू धर्मात नारळ म्हणजे श्रीफळाशिवाय कोणतंही शुभ कार्य अपूर्ण मानलं जातं. बऱ्याच जणांना हा विचारही येत असेल की होलिका दहनाच्या वेळी नारळ का अर्पण करतात. होलिका दहनाचे अग्नी अत्यंत पवित्र, अध्यात्मामध्ये अतिशय पवित्र मानलं गेलेलं आहे. होलिका दहनाच्या अग्नीत जी काही वस्तू अर्पण केली जाते त्याच्या प्रभावाने अनेक शुभफल प्राप्त होते. तर अशा वेळी होलिका दहनाच्या अग्नीत नारळ अर्पण केल्यास घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळते, कर्जाचा ओझा दूर होतो. याशिवाय नारळाबाबत अनेक समजुती आहेत की नारळाला अग्नीत जाळल्याने ते व्यक्ती आणि त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. होलिका दहनाच्या दिवशी कापूर टाकून नारळा जाळल्यास अनेक दिवसांपासून रखडलेली कामं आपली मार्गी लागतात. तर होलिका दहनाच्या दिवशी घरातून एक नारळ हातात धरून धरण्याची पद्धत शेंडी बाहेरच्या बाजूने असावी. हे नारळ घरातून फिरवून होळीच्या अग्नीत अर्पण करावे. होलिका दहनाच्या मुहूर्तावरती तो नारळ आपल्याला अर्पण करायचा आहे. जर होलिका दहन होण्यास वेळ असेल तर तो नारळ घराच्या बाहेर ठेवावा. नंतर तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती असेल की खाऊच्या पानांना आपल्या हिंदू संस्कृतीत आद्यस्थान आहे. प्रत्येक पूजेला खाऊची पाने लागतात. होळी दिवशी हीच खाऊची पाने तुमच्यासाठी वरदान ठरतील. होळीच्या आगीत खाऊच्या पानांना तुपात भिजून अर्पण करायचं आहे, याने आर्थिक संकट दूर होतात. त्याचबरोबर लवंग आणि कापराच्या वड्या किंवा तुकडा एकत्र करून आपल्याला आगीत टाकायचे आहे. आगीत फेकण्यापूर्वी ते तुमच्यावरून सात वेळा उतरून घ्यायचे आहेत किंवा घरातल्या सदस्यांवरती आपल्याला हे सात वेळा उतरून त्यानंतर होलिकाच्या आगीमध्ये आपल्याला हे अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर होळीच्या दिवशी होलिका दहनाच्या अग्नीत गहू आणि ज्वारी अर्पण करावेत. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. अग्नीला धान्य अर्पण केल्याने जीवनात कधीही धान्याची कमतरता भासत नाही. होळीच्या आगीत गहू भाजून खातात.
कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया असेच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.